हो सन्मान होत आहे त्यांचा सन्मान माझी उपसरपंच संतोष पोकड ह आणि उद्योगपती पहिला विनंती सन्मान देण्यासाठी जायचे त्याचप्रमाणे सन्मान देण्यासाठी जायचे यादव आणि कमलजीत सिंग अशी गोष्टी होऊन गेलेली आहे बक्षीस तिकडे घ्या पहिला कृपया सर्वांना विनंती पाहिला

अखंड हिंदुस्तानला वीड लावलेला पैलवा थांबली त्याच्या रक्तानच था नाही असा शिकांना महाराष्ट्राचा आकर्षक पैलवान ज्या पैलवान दिल्ली पंजाब हरियाणा हो हो काळाची माणसं आताच घरगाटा मिलिंदाना हा मुकाबला काहीच घट्ट करूनच बघावं लागत नाही मुकाबला घेतला आहे सिकंदर शेख सारे जहाच्या हिंदू सता हमारा वो, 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 वहे उरू, के सदन्द मुकामी हाथा, अभी दादा, पैसे फिटले, मिर नादा, जया पहिलाँ चाहा हाथा तुम्हे जबादा देली सचित अपा, सर्पाँ

इस महाट में आप आए हैं इस महाट का लाडला परिवार सिकंदर सिंह के खिलाफ जो सिकंदर पिछले तीन साल से पूरे देश में अपनी कुश्ती का जलवा दिखा रहा है उनके खिलाफ आज आप लड़ने को आया है कुछ किए बिना जे जयकार नहीं होती

झालेला आहे प्रेक्षकांना अजून कुस्त्या शिल्लक आहेत एक एक लाख रुपयाचा दीड लाख रुपयाचा कुस्त्या शिल्लक आहेत लोकवारे वेळेभावी ही कुस्ती आम्ही घेण्यात आलेली मैदाना सोडू नका